नमस्कार मंडळी, मी मोनाली आणि map's Lifeमध्ये तुमचं स्वागत आहे. तर माझ्या बहिणीच्या लग्नासाठी आम्ही आता नाशिकला गेलो होतो. तर मी जवळपास 10 दिवस सुट्टी घेतलेली होती. मग त्याच्या आधी मी माझ्या सासरी गेले होते सटाण्याला. तर सटाण्याला नुकताच म्हणजे यात्रा सुरू झालेली होती, म्हणजे बरेच दिवस झाले आहे, 8-10 दिवस झाले होते, संपतच आलेली होती यात्रा. तर यशवंतराव महाराजांची ती यात्रा होती आणि त्या यात्रेमध्ये जवळपास 15 ते 20 दिवस ती यात्रा असते. तर आम्ही सगळे मिळून आहे ना यात्रेला गेलो होतो. स्पेशली माझ्या नणंदबाईंना आम्ही भेटायला गेलेलो होतो दुपारी, पण नंतर प्लॅन झाला की आपण यात्रेला पण फिरून येऊ. म्हटलं मग तुम्हाला ही यात्रा मी दाखवावी, गावाकडची यात्रा कशी असते ते. आणि खूप मजा केली आम्ही, थोडीफार शॉपिंगही केली, खायप्यायच्या वस्तू घेतल्या आणि यात्रेत गेल्यानंतरचा जो फील असतो ना तो खूप भारी असतो आणि सगळ्यांनी खूप मजा केली. पाळणे वगैरे यांच्यावर बसलो, भाचे होते ते पण पाळण्यांवर बसले, आम्ही मोठ्या पाळण्यांवर बसलो, खूप मजा आली. आणि गावाकडच्या यात्रेचा फील हा वेगळाच असतो, त्याच्यामुळे मग तुम्हाला काहीच वेगळं सांगायची गोष्ट गरज नाही आहे. तर म्हणून म्हटलं तुमच्यासाठी यात्रेचा एक फील घेऊन यावं. आणि तेव्हाच आपलं अयोध्येत राममूर्तीची पण स्थापना होणार होती, मग त्याच्यामुळे सगळ्या रॅली वगैरे खूप छान निघाल्या होत्या गावाकडे आणि त्या पण मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर हा व्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा.
राममूर्तीच्या स्थापनेसाठी छानसं असं डेकोरेशन केलेलं आहे. ते छोटे छोटे राम, लक्ष्मण, सीता खूप क्यूट दिसत आहेत. आणि हे एका साईडला आहे यशवंतराव महाराजांचं मंदिर. आणि यात्रा असल्यामुळे खूप छान डेकोरेट पण केलेलं आहे ते त्यांनी. आणि त्याच्यासमोरच एक मिठाईचं दुकान आहे, तिथे खूप छान पेढे भेटतात, मला फार आवडतात ते. आणि ही जी कलाकृती आहे ती यशवंतराव महाराजांची पालखी निघाली होती गावाच्या बाहेर, त्याची कलाकृती आहे. दुसऱ्या साईडला पण एक कलाकृती आहे, ती मी थोड्या वेळात दाखवते. तर आता मध्ये जाऊन आम्ही पहिले दर्शन करून घेतो. हे बघा परत कसे उड्या मारून मारून घंटी वाजवत आहे मंदिराची.
मारो उडी मारो.
किती सुंदर हे मंदिर आहे आणि गोल्डन कलरमध्ये पूर्ण असं मंदिर आहे. आणि यात्रेचे जेवढे दिवस असतात तेवढे दिवस हे मस्त लाइटिंग वगैरेने सजवलेलं असतं. आणि हे एका साईडला चालू आहे कीर्तन. हे यशवंतराव महाराजांची छोटी मूर्ती आणि मंदिरात जी आहे ती खूप भव्य अशी मूर्ती आहे. आणि साक्षात असे यशवंतराव महाराजच तिथे बसलेले आहेत. आणि यशवंतराव महाराज हे स्वामी समर्थांचे भक्त होते, तर त्यांना प्रचिती वगैरे मिळालेली होती.
त्याच्यामुळे हे सगळे असे फोटोग्राफ्स वरती लावलेले आहे. म्हणजे त्यांच्या जीवनकाळात त्यांनी काय काय केलं तर ते सगळं इथे लावलेलं आहे. तर मी ती स्टोरी पण तुमच्यासोबत एखाद दिवशी शेअर करेल. आता मला तेव्हा टाईम नव्हता एवढं शूट करायला प्रॉपर डिटेलमध्ये, कारण सगळे फोटोज वगैरे इतके सुंदर लावलेले होते आणि आम्हाला थोडी उशीर झाला होता, त्याच्यामुळे आम्ही घाईघाईत सगळं दर्शन घेतलं आणि मग पुढे निघालो. हे बघा, सगळे फोटोग्राफ्स आहेत जे त्यांनी त्यांच्या जीवनकाळात केलेले आहे. ॲक्च्युली काय होतं, त्यांचं जे जीवनकाळ होतं, त्यांच्या जीवनकाळात आहे ना दुष्काळ पडला होता. तर ते मामलेदार होते त्या काळचे. तर त्यांनी काय केलं, त्यांच्या खजान्यामधले जेवढं धनधान्य होतं तेवढं गरीब लोकांसाठी वाटून दिलं. त्याच्यामुळे हे देवाच्या स्थानावर समजले गेले आणि त्यांची तेवढी प्रचिती पण लोकांना येते. म्हणून सर्व सटाण्यातले लोक त्यांना मानतात आणि त्यांना देव मामलेदार म्हणतात. ही आहे दुसरी कलाकृती जिच्यात देव मामलेदार गरिबांना अन्नधान्य वाटत आहेत. आणि इथून यात्रेचा रस्ता आणि समोर आहे यशवंत हॉटेल, जिच्यातले पेढे मला फार आवडतात.
त्या सगळे गोड रेवड्यांचे स्टॉल मस्त मस्त.
बाबाईची भेळ खूप फेमस आहे.
घ्यायची घ्यायची का मग आपण?
येताना घेऊ.
हा.
आता आहे ना वागो वागो.
हा, वागो वागो. मी म्हटलं वागोबा कसं होईल. हा हा हा, काय सुगंध आहे. वडापाव, भजी, भत्ता. ए ये वास आले का असं वाटतं यात्रेला आलोय आपण, नाही का? वाव, ते पण किती छान आहे वरच. लाइटिंग किती छान वाटते. फायनली आम्ही आलोय पाळण्यांजवळ. माई, तुम्ही बसणार का? नो, <laughs> मी बसणार आहे.
वाव, काय सुंदर लाइटिंग केली या पाळण्यांना. असं वाटतंय प्रत्येक पाळण्यात बसावं, पण मला फक्त तो मोठा रहाट पाळणा असतो ना, तो आवडतो.
आई चला ना, या सर्वात मोठ्या पाळण्यात बसायचंय आम्हाला आईला. आई आई चला चला. ओ हे फार खतरनाक आहे.
500 रुपये बक्षीस आहे.
आ?
500 रुपये बक्षीस आहे.
कशासाठी?
2 मिनिटं लटक.
हा, मी आता या वरच्या पाळण्यात बसणार. किती भारी आहे नाही का? I am so excited. Discussion चालू आहे कोणत्या पाळण्यावर बसायचं ते.
आज ब्रेक टाइम पण आईला बस.
या खतरनाक राईड वर बसायचंय मला.
ही जी राईड आहे ही फार स्लो आहे, वाटते खतरनाक पण काहीच नाही वाटत आहे मला. अशीच गोल गोल फिरत ती वर जाणार आहे आणि तशीच गोल गोल फिरत खाली येणार आहे. त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की आता आपण रहाट पाळण्यावर बसावं. रहाट पाळणा म्हणजे तो सर्वात मोठा गोल जो पाळणा असतो ना, तो हा आहे तो पाळणा.
पकडून बसा, पॅक पकडून बसा. आता खूप मजा येणार आहे. सटाणा पूर्ण दिसणार आहे.
गावाला फार थंडी पडलेली होती त्या 2-3 दिवसामध्ये, म्हणून आम्ही असे रुमाल आणि ओढणी बांधून बसलेलो आहोत आणि आम्ही सुपर एक्सायटेड आहोत याच्यावर बसण्यासाठी.
जोरात जोरात ओरडणार नाही आता, मजा येणार आहे.
तिकडच्या पाळण्यात नव्हती एवढी आली.
हा, हे खाली पाळणे छान दिसतंय, पूर्ण यात्रा दिसते इथून.
डेंजर आहे हा. आता सुरू होईल मज्जा. बस अजून फिर फक्त स्लोली स्लोली.
ओ my God.
हा पाळणा जसा जसा जोरात फिरतो ना तशा तशी भीती वाटायला लागते आणि मजा येते. अशी मिक्स फिलिंग होती माझी. भीती वाटायची, मजा यायची, अक्षरशः डोळ्यातून पाणी यायला लागलं होतं, एवढं मी मजा केली त्यात.
फुल पैसा वसूल पाळणा आहे हा.
आई शपथ.
तुझ्या तर डोळ्यात डायरेक्ट पाणी येतंय.
माई आता शांत झालंय जरा. कसं वाटलं?
डेंजर भीती वाटते.
मम्मी पप्पा सगळे आठवत होते. परत बसू आता आम्ही.
हा, फुल वसूल पाळणा आहे हा. प्रत्येकाने बसावा असा पाळणा आहे. भारी मजा येते.
आता उतरायची वेळ आली आहे.
हे माझे दोघी भाचे आहेत जे त्यांच्या मम्मीचं टेन्शन घेऊन खाली बसलेत. <laughs>
ये यामा चलेगी, लकड़ी खड़ी आरती चलेगी, ये यामा.
झाली आता आमची यात्रा फिरून आणि रिटर्न येताना मंदिराजवळच रॅली दिसली आहे आणि सगळेजणांनी मस्त भगवा घातलेला आहे, बँड लावलेला आहे आणि सगळे छान नाचत होते. श्रीरामांच्या आगमनासाठी छान तयारी केलेली आहे आणि ही भव्य अशी आतिषबाजी चाललेली आहे. बघा किती छान स्पार्कल होत आहेत ते.
हो.
चला आता पटापट.
वाव, किती छान केलंय. जय श्रीराम. आम्ही आता परत चाललोय मस्तपैकी यात्रा फिरून. थोडासा खाऊ घेतलेला आहे. ब्लर येतं बघा, आपण चालतोय तसं हलतं. मोबाईल चांगला पाहिजे. चला, आम्ही चाललोय आता घरी. तो माझ्यासोबत आहे आणि आम्ही खूप सारा खाऊ घेतलेला आहे खायला सगळ्यांना. तर भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. शिव, बाय बोला. बाय. तोंडाने बोलायचं असतं, हाताने नाही. <laughs> चला ठीक आहे, चला बाय.